नमस्कार, मी क्षितिजा. आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे महेश प्रोव्हिजन स्टोअरमध्ये. इथे आपल्याला गौरी गणपतींसाठी सजावटीसाठी लागणारे अतिशय सुंदर सुंदर सेट, तसेच गौरी गणपतींच्या बॉडी आणि इतर डेकोरेशनचं सगळं सामान बघायला मिळणार आहे. महात्मा फुले मंडईच्या बरोबर समोर आपल्याला यायचं आहे. मेट्रो स्टेशनच्या बरोबर समोर जे वाहनतळ आहे त्याच्याच पार्किंगमध्ये आपल्याला इथे गौरी गणपतीसाठीचं खूप छान छान साहित्य बघायला मिळणार आहे. तुम्ही इथे रेडी केलेल्या गौराई बघू शकता, अतिशय सुंदर सुंदर. आपल्याला इथे रेडीमेड साडी बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये पैठणीची साडी, नऊवारी साडी रेडीमेड आपल्याला बघायला मिळणार. आपल्याला हा पूर्ण सेट इथून घेता येणार आहे. त्याच्याबरोबर आपल्याला दागिने, फेटा, बाकीची आभूषणं, साडी आणि विथ मुखवटा आणि बॉडी आपल्याला इथून खरेदी करता येणार. फेट्यामध्येही खूप व्हरायटी आहे आणि ते लावल्यावरती त्या किती सुंदर दिसतात ते तुम्ही बघू शकता. आपण इथल्या अश्विनी ताईंना भेटूयात. नमस्ते अश्विनी ताई, आम्हाला खूप छान वाटलं पुन्हा एकदा इथे येऊन.
नमस्कार, Thank you.
आता तुम्ही सांगा आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे.
आता आपल्याकडे गौरी गणपतीचे भरपूर डेकोरेशन आलेले आहे. फुलांच्या माळा आहेत, तसेच गौरायांची फायबर बॉडी आहे, पी ओ पी बॉडी आहे, त्याच्यानंतर कापडी बॉडी आहे, त्याच्यानंतर फुलां फुलांचे पण भरपूर डेकोरेशन आहेत, वेली आहेत, स्लायडर आहेत, सुट्टी फुलं पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, मस्त.
डेकोरेशनचं सगळं सामान आपल्याला एकाच ठिकाणी सगळं मिळणार आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे तुमचा वेळही वाचेल आणि पैसेही वाचेल. आपल्याला भरपूर डिस्काउंट पण आपण देतो. तर आपण सगळे एक एक बघूयात.
गौरी मुखवट्यांच्या कमाल व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. सांगा
गौरीचे मुखवटे आपल्याकडे पी ओ पी पासून आहेत, तसेच फायबरचे पण आहेत. आपण आता जे पाहतो ते पी ओ पीचे आहेत. हे तुम्हाला तीनशे रुपये सिंगल पीस प्रमाणे आहेत.
मस्त
तर ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला ही बिंदी आणि गळ्यातलं घातलेली आहे, नाकाला होल आहे नथ घालण्यासाठी, त्याच्यानंतर कानातले पण घालायला आहेत.
मस्त, खूपच छान आणि एकदम रेखीव आहे, नाजूक आणि रेखीव.
रेखीव आहे सगळ्या, हो नाजूक. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला सेम पाहिजे असेल की कानातलं पण घातलेली तर ती पण तुम्हाला अवेलेबल आहे.
मस्त
ह्याच्यामध्ये साईजप्रमाणे त्याचे रेट पण बदलत जातील. ह्याच्यामध्ये ग्लॉसी आहेत, तुम्ही बघू शकता. हे मुखवटे थोडेसे मोठे आहेत, हे तुम्हाला पंधराशे रुपये जोडीप्रमाणे बसतील.
मस्त.
त्याच्यामध्येच हा अमरावती पॅटर्नचा आहे, पण पी ओ पीचा आहे, तर हा पंचवीसशे रुपये जोडी. तर हे जे आपण आता पाहिलेले मुखवटे आहेत ते सगळे पी ओ पीचे आहेत. गौरांचे मुखवटे आपल्याकडे पी ओ पीचे आहेत, तीनशे रुपयापासून ते दीड हजारापर्यंतचे. इथे आपण बघणार आहोत हे अमरावती पॅटर्नचे मुखवटे आहेत. ह्याच्यामध्ये डोळ्यामध्ये लेन्स असलेले आहेत, तसेच लिप ग्लॉसी आहेत. तुम्ही बघू शकता की काही काही गालांवर खळी असणारे पण आहेत. आणि हे जे बघतोय आपण हे मॅट फिनिशिंग, म्हणजे जसे मेकअपमध्ये दोन प्रकार असतात, ग्लॉसी आणि मॅट, त्याप्रमाणे ही मॅट फिनिशिंगमध्ये आहे आणि ही ग्लॉसीमध्ये आहे. तर हे दोन्ही गालाला खळी असलेली आहे.
मस्त.
खूपच सुंदर.
ह्यामध्ये आपण बघतोय की डोळ्यांमध्ये लेन्स आहे, तसेच गालाला खळी पण आहे. त्याचप्रमाणे ही अगदी म्हणजे चंद्रकोर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याकडे मुखवट्यांचे प्रकार आहेत. ही यावर्षीची नवीन आलेली आहे चंद्रकोरची, त्याच्यामध्ये पण दोन साईज अवेलेबल आहेत. अमरे अमरावती पॅटर्नचे जे मुखवटे आहेत ते आपण आता पाहिलेले आहेत, तर ते साडेचार हजारापासून जोडीपासून ते साडेआठ हजारापर्यंत आहेत आपल्याकडे अवेलेबल. आणि पूर्ण मुखवटा वॉशेबल आहे. तुम्ही एकदा घेतल्यानंतर ते वीस ते पंचवीस वर्ष बघायची अजिबात गरज नाहीये.
वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. प्राइस जरी जास्त असली तरी तुम्हाला वीस ते पंचवीस वर्ष जाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मुखवटे इतके जिवंत वाटतात ना की पाहत असं वाटतंय की ते आपल्याशी बोलतायत.
जसे गौराईंचे मुखवटे असतात तसे त्यांचे बाळांचे पण मुखवटे असतात, ते पण तुम्हाला पी यू पी मध्ये पण अवेलेबल आहेत आणि अमरावती पॅटर्न मध्ये पण आहेत. अमरावती पॅटर्नचे मुखवटा साधारण डोळ्यांमध्ये लेन्स आणि एकदम ग्लॉसी मध्ये येतो आणि फेटा त्यांना ऑलरेडी दिलेला असतो. तर हे तुम्हाला अगदी म्हणजे पाच हजारापासून म्हणजे जोडी आहेत.
म्हणजे ऑलरेडी अटॅच फेटा आहे. मुलींचे पण खूप सुंदर आहेत, एकदम रेखीव आणि नाजूक असे.
त्यामध्ये पण तुम्हाला फेट्यांचे कलर्स मिळतील.
ताई, आता ज्या रेडी बॉडी आहेत तर त्याच्यात काय व्हरायटीज आहेत आणि आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे?
तर आपल्याकडे आता अडीच फुटापासून बॉडी आहे. तर अडीच फुटाची बॉडी आहे, त्याच्यानंतर तीन फुटाची आहे, साडेतीन फुटाची आणि वरची एकदम चार फुटाची आहे. तुम्ही बघू शकता ही तीन फुटाची जी बॉडी आहे साडेतीन फुटाची, ह्याच्यामध्ये हाताची बोटं चिकटलेली आहेत, तसेच पायाची बोटं पण चिकटलेली आहे.
मस्त. हम्म.
हे भाग सगळे सुट्टे होतात आणि ही पूर्ण फायबर बॉडी आहे. त्याच त्याच हिशोबाने जर आपण ही बघितली तर ही तुम्हाला पूर्ण चार ते पाच लेअरची बॉडी मिळते, म्हणजे लेअर असतं त्याच्यावर पूर्ण फिनिशिंग अगदी तुम्हाला वीस ते पंचवीस वर्ष बघायची गरज नाहीये. हाताची बोटं सुट्टी आहेत, तशीच पायाची बोटं पण सुट्टी आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही बोटांना अंगठी घालू शकता, तसेच पायामध्ये जोडवी घालू शकता.
वाव.
ब्लाऊजला वर्क दिलेला आहे. हे पूर्ण पार्ट सुट्टे होतात, त्याच्यामुळे तुम्हाला ठेवताना पण अगदी व्यवस्थित ठेवता येतं.
या गौरीच्या फायबर बॉडीजमध्ये अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये ब्लाऊजचे डिफरन्स आपल्याला बघायला मिळतात, हाईटचे डिफरन्सेस आहेत, शिवाय आपल्याला एकाच ठिकाणी दागिने सुद्धा मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला लहान बाळांच्या, गौरींच्या बाळांच्या फायबरच्या बॉडी सुद्धा बघायला मिळणार आहेत. त्यांचीही व्हरायटी आता आपण जाणून घेऊया आणि प्राइस रेंजही जाणून घेऊया.
ही अमरावती पॅटर्न्सची बाळं आहेत, ही थोडी मोठी साईज आहे. त्याच्यानंतर ही जी बघताय ती फोल्डेबल बॉडी आहे आणि ती आहे ती अखंड बॉडी आहे. ते तुम्हाला साडेपाच हजारापासून स्टार्टिंग आहेत, विथ कपडे, मुखवटे हे सगळंच तुम्हाला त्याच्याबरोबर मिळणार आहे.
मस्त.
त्याच्यानंतर ही आहे ती साडेसात हजार रुपये आहे.
काही काहींकडे अगदी म्हणजे स्टँडवर पण गौरी बसवतात, तर त्यासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये पी यू पीच्या पण हाफ बॉडी आहेत आणि फायबरच्या पण हाफ बॉडी आहेत. पी यू पीच्या पण ह्याच्यामध्ये चार साईज आहेत आणि हाफ हाफ बॉडीची फायबरची आहे त्याच्यामध्ये पण चार साईज आहेत. आणि हे पूर्ण वॉशेबल आहे फायबरच्या बॉडीज. तर आता तुम्ही जी फायबरची बॉडी घेतलेली आहे ताई, तर ती तुम्हाला बघू शकता की वजनाला अगदी हलकी आहे.
हो, अतिशय हलके आहे.
ती जर तुम्ही पी ओ पीमध्ये घेतली तर ती वजनाला जड असते आणि जरा ठेवायलाही जरा प्रॉब्लेम येतो, त्यांना टचअप होण्याची शक्यता असते. त्यामुळे फायबरच्या बॉडीला तसं काहीच म्हणजे काही होत नाही आहे, ती पूर्ण वॉशेबल असते. आणि ही साईज तुम्ही बघताय तर ही दोन नंबर तीन नंबरची साईज आहे. ही तुम्हाला साडेसहा हजार रुपये जोडीपासून आहे. ती जर तुम्ही पी ओ पीची घेतली तर ती अगदी पंचवीसशे रुपये जोडीला पण बसते. तर ह्याची प्राईस आहे साडेपाच हजार, साडेसहा हजार, साडेसात आणि साडेआठ अशा चार साईज तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. आणि जर फा तुम्ही पी ओ पीची घेतलीत तर त्याचप्रमाणे ही अडीच हजार, साडेचार हजार, साडेपाच हजार अशा पी ओ पीच्या बॉडीची प्राईस आहे. काही काहींकडे स्टँडवर बसवायची पण पद्धत असते, तर ते स्टँड पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर त्याच्यामध्ये पण चार साईज आहे, तीनशे रुपयापासून पुढे आहेत. जसं गौऱ्यांना फुल बॉडी असतात, त्यांना हात ऑलरेडी असतात, तर काही काहींकडे अगदी म्हणजे कापडी किंवा कळशीवर बसवतात, त्यांच्यासाठी त्यांना हात सेपरेट घ्यावे लागतात.
काप
तर हे पण सेपरेट तुम्हाला हात मिळतील, गौऱ्यांची पण जोडी मिळेल आणि तसंच बाळांची पण जोडी मिळेल.
बाळांची पण आहे. मस्त, खूपच.
हा पूर्ण सेट येतो तुम्हाला हातांचा, गौरीचे हात आणि बाळांचे हात हे तुम्हाला सहाशे ते आठशे रुपयांपासून पुढे अवेलेबल आहेत.
गौरींच्या कापडी हातांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन आणि वेगवेगळे कलर तेही बघायला मिळणार आहेत.
ह्या कापडी बॉडी आहेत, तर ह्याची रेट तुम्हाला पंधराशे रुपये जोडी आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स अवेलेबल आहेत.
पंधराशे रुपये जोडी. आता आपण ज्या फायबर बॉडी बघितल्या गौरींच्या, तर ते रेडी झाल्यावर कशा दिसणार आहेत त्याचे काही नमुने इथे लावलेले आहेत. इथे आपल्याला दागिनेही बघायला मिळणार आहेत. रेडीमेड साड्याही इथे अवेलेबल आहेत. अतिशय सुंदर त्या रेडी झाल्यावरती दिसतात. शिवाय फेटेही इथे आहेत. फेट्यांच्या खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. रेडीमेड साड्याही इथे अवेलेबल आहेत आणि त्या अत्यंत सुंदर सुंदर रंगांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि काठपदरामध्ये बघायला मिळणार आहेत.
तुम्ही आता जे काही व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत की फेटा झालं, से साडी झाले, त्याच्यानंतर बाळांचे कपडे झालेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकामध्ये कलर्स अवेलेबल इथं होणार आहेत. तसेच साड्यांचे पण तुम्हाला पेशवाई पॅटर्नची म्हणजे नऊवारी साडीमध्ये भरपूर व्हरायटी आहेत. तर पेशवाई साडी पेशवाई आहे, त्याच्यानंतर ब्राह्मणी पद्धतीची आहे, तसेच आपली पारंपरिक पद्धतीची नऊवारी साडी, या प्रत्येक प्रकारच्या तुम आणि जसं जर तुम्हाला तुमची काही ऑर्डर असेल तर त्याप्रमाणे कस्टमाइज पण करून मिळेल.
करून मिळेल. अरे वा.
तर आपल्याला साड्यांची जी प्राईस आहे ती तीन फुटापासून ते चार फुटापर्यंत आहे. तर पंधराशे रुपयेपासून स्टार्टिंग आहे साड्यांची प्राईस. जसे तुम्ही त्याप्रमाणे म्हणजे निवडताल त्याप्रमाणे ते कस साड्यांची प्राईस बदलेल.
या व्हिडिओमध्ये आपण गौरींच्या रिलेटेड सर्व काही साहित्य पाहिलं, त्यांच्या फायबरच्या बॉडी बघितल्या. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी गणपतींसाठी लागणारे सगळे डेकोरेशनचे आयटम, डेकोरेशनचे थीम बघणार आहोत. तर पुढचा डे व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका.